महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी तयार केली तर लोक सुपारीबाज पक्ष म्हणून त्यांच्याकडे बघतील. तेव्हा बच्चू कडू, राजू शेट्टी आणि छत्रपती संभाजीराजे हे तिसरी आघाडी करून भाजपला प्रत्यक्षपणे फायदा होईल असं काही करणार नाहीत. हे तिन्ही नेते राज्यातील मोठे नेते आहेत, ते सुपारी घेऊन काम करणार नाहीत असं आपल्याला आज वाटतंय. उद्याचं उद्या पाहू असं खळबळजनक विधान आमदार रोहित पवार यांनी शिर्डीत केलंय.
भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असं कुठेही काही करणार नाही. बच्चू कडूंच्या बाबतीत सुद्धा बोलायचं झालं तर सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व त्या भागामध्ये ते करतात. त्यामुळे हे तिघं आज एकत्रित आले असले तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे उद्या भाजपला जर फायदा होणार असेल तर ते थर्ड फ्रंट करणार नाहीत. आणि कारण का थर्ड फ्रंट केल्यानंतर लोक सुपारीबाज पक्ष म्हणून त्यांच्याकडे बघतील, ज्यांनी भाजपकडनं सुपारी घेतली मतविभाजन करण्यासाठी. त्यामुळे हे तिन्ही मोठे नेते आहेत, सुपारी घेऊन ते कुठेही काम करणार नाही आणि भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असंही काही करणार नाही, असा महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मला आज तरी वाटतं. उद्याचं उद्या आपण बघू.